5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे. गिरगाव चौपाटीवर विसर्जनाची तयारी सुरू आहे. चौपाटीवर पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. आज 5 दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. गिरगाव चौपाटीवर विसर्जनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. घरगुती त्यासोबतच सार्वजनिक गणेश मंडळाचे विसर्जन देखील, मंडळाच्या गणपतीचे विसर्जन देखील होणार आहे. आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात येते आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी. पाहूया.
आज 5 दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन पार पडणार आहे. मी सध्या आहे मुंबईच्या Girgaon Chowpatty परिसरात आणि आपण पाहू शकतात की या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त मुंबई पोलिसांच्या वतीने तैनात करण्यात आलेला आहे, कारण की या परिसरात विसर्जनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असते आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आली आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर मुंबई महापालिका प्रशासनाचे अधिकारी देखील या परिसरात तैनात करण्यात आलेले आहे. या ठिकाणी जमणाऱ्या भाविकांना कुठलीही गैरसोय होऊ नये याची खबरदारी मुंबई महापालिका प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. संपूर्ण गिरगाव परिसरात आपण एकंदरीत पाहिलं तर मुंबई पोलीस प्रशासन असेल किंवा मुंबई महापालिका प्रशासन असेल यांनी ठिकठिकाणी जो आहे तो तयारी करण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील या ठिकाणी या परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.